विधानसभा मतदारसंघामध्ये काय सध्या परिस्थिती काय वाटते? तुम्ही बाहेर इतर ठिकाणीच प्रचाराला जात आहे, माळशिरसमध्ये फार वेळ कमी आहे असं काय काय?
नाही, खूप चांगली परिस्थिती आहे या ठिकाणी. मोहिते पाटील आणि मी एकत्र असल्यामुळं भूमिपुत्रासाठी तालुका संपूर्ण एकवटलेला आहे आणि अतिशय चांगलं मतदान. आम्हाला वाटत होतं की सुरुवातीला 1 लाखाचं मताधिक्य या ठिकाणी मिळेल, पण आता 1 लाखापासून 1.5 लाखाच्या आसपास कुठंतरी गाडी ही थांबेल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी लीड या तालुक्यामध्ये आहे.
विधानसभेला उमेदवारीचा अर्ज भरल्यानंतर शेवटच्या सभेला येणारे बारामतीत अजित पवार ते आता घरोघरी जाऊन प्रचार करू लागलेत, भावनिक झालेले आहेत. प्रत्येक मुद्द्यावर पवार साहेबांना ते अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
नाही, आता कसं आहे, अजितदादा <clears throat> हा फितूर माणूस आहे. उद्या देवेंद्र फडणवीसना मुख्यमंत्री करण्यासाठी ते राबत आहेत. अजितदादाच्या लढण्यामध्ये म्हणजे काय म्हणतो त्याला, धैर्य नव्हतं, तपश्चर्या नव्हती, काकाच्या आश्रयामुळं मिळालेलं ते पद होतं आणि इतकं सगळं पवारसाहेबांनी देऊनसुद्धा या माणसानं हे सगळं मातीमध्ये घातलं. त्यामुळं आता काय म्हातारपणी गुलाबी साडी घातली काय आणि हे जवानीमध्येच घालायला पाहिजे होती, आत्ता घालून त्याचा काय उपयोग नाही. आता दादांचं वय 60 झालं.
फलटणच्या सभेमध्ये ते म्हणाले होते की पवार साहेब आता काही दिवसांनी निवृत्त होणार राज्यसभेची मुदत संपल्यानंतर, त्यानंतर 10 वर्षे मीच आहे, माझं नाणं खणखणीत, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं यापुढे.
नाही, <clears throat> पवारसाहेब हे पवारसाहेब आहेत आणि नेतृत्व हे जन्मजात येत असतं. कुणी दिलं, एखाद्याला माणूस नेमलं म्हणजे त्या ठिकाणी नेता होतो असं नाही. आणि नाणं होतं खणखणीत, दादा वाघ होता, दादाच्या तोंडात दात होते, पायामध्ये नखं होती, पण आता ती सगळी भाजपवाल्याने काढून घेतली, त्यामुळं दादाची आता शिळी झाली. आणि मग आता शिळीला कोणी बडवायला लागलं. या राज्यामध्ये जो लढतो त्याच्या पाठीमागं लोक उभा राहतात. दादानं फितुरीनं गद्दारीनं हे सगळं पवारसाहेबांचं राज्य नामशेष करण्याचा प्रयत्न केला, पण पवारसाहेब लढले आणि पुन्हा महाराष्ट्र हा उभा केला. हा महाराष्ट्र सध्या जाती देशातून OBC Maratha यामधून संक्रमण करतोय, पण ही सगळी व्यवस्था समाजातल्या मनामनामध्ये किंवा समाजव्यवस्था ठीक करणं हे पवारसाहेब सध्या करतायत आणि पुढंसुद्धा चांगल्या पद्धतीनं या राज्यातलं वातावरण नक्कीच होईल. महाविकास आघाडीचं सरकार तर तुम्ही बघता येणारच आहे.
किती जागा साधारण तुम्ही राज्यभरात
साधारण 200च्या आसपास जागा येतील. काही अडचण त्याच्यामध्ये चिंता असायची कारण नाही. ज्याही पद्धतीची लाट आहे, ज्याही पद्धतीचे लोक या यात्रेमध्ये सहभागी आहेत. लोकसभेला थोडे लोक दबून होते, पण आत्ता काही तुफान लोकांचा विषय हा बाहेर पडून लोक त्या ठिकाणी या सक्रिय प्रचारामध्ये आहेत.
सुप्रिया
अजितदादांच्या किती जागा निवडून येतील वाटतं तुम्हाला? अजितदादांच्या किती जागा निवडून येतील?
अजितदादांच्या साधारण 5-6 जागा येतील, एकनाथ शिंदे यांच्या एक 10-12 जागा येतील आणि भारतीय जनता पार्टीचे एक 40-50 जागा येतील. यापेक्षा काय फार वेगळं होईल असं वाटत नाही.
सुप्रिया सुळेंचं मुख्यमंत्रीपदासाठी नाव चर्चेत आलेलं आहे आणि त्याला काल जयंत पाटील यांनी देखील दुजोरा दिला, तर नेमकी काय परिस्थिती असणार आहे?
नाही, आता मी या त्या उंचीचा कार्यकर्ता नाही. मी आपला तालुका पातळीवर किंवा ह्याच्यावरचा कार्यकर्ता आहे. वरिष्ठ पातळीवरती आदरणीय पवारसाहेब योग्य निर्णय घेतील आणि त्या ठिकाणी कोणाला संधी द्यायची, राज्य पुढं कसं न्यायचं या बाबतीमधला विचार ते निश्चितपणानं करतील.
2 दिवसापासून आपली एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते, तर त्याबाबतचं काय क्लिअरिफिकेशन असणार?
नाही, काल धैर्यशील भैयांनी आणि आम्ही दिलं. पाठीमागच्याही आमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बाळदादाची अशीच व्हायरल क्लिप सोडलेल्या होत्या आणि अजूनही माझ्या माहितीप्रमाणे 3-4 दिवस वेळ आहे, त्यामध्ये बाळदादांचा आवाज काढून, धैर्यशील भैयांचा आवाज काढून, अर्जुनदादांचा, रणजितदादांचा आवाज काढून त्या ठिकाणी लोकांना संभ्रम तयार करण्याचा किंवा एक अदृश्य शक्ती आहे असं करण्याचा प्रयत्न हे करत आहेत आणि करत राहतील. <clears throat> त्यामध्ये आम्ही लोकांना सांगून ठेवलेलं आहे की बाबा अशा क्लिप आल्या किंवा अजून काय झालं तरी त्याच्यामध्ये काही तथ्य असणार नाही. या फक्त फसवणूक करणं, जसं तुतारी पिपाणी टाकून लोकांना फसवायचं, त्या ठिकाणी मतदान योग्य उमेदवाराला करू द्यायचं नाही, त्याच पद्धतीचे हे प्रयोग राजकारणामध्ये असतात.
अजितदादा आज माढ्यामध्ये येत आहेत, माढ्याची प्रचार सभा घेत आहेत. माढा हा प्रतिष्ठेचा पुन्हा झालेला आहे. काय कसं स्वागत?
नाही, माढ्यामध्ये ज्या बबनदादांनी गेली 30 वर्षे राजकारण समाजकारण केलं, बबनदादाच्या बाबतीमध्ये तालुका त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभा होता. पण बबनदादानंतर मुलगा हा 22 वर्ष झाला राजकारणामध्ये, 22 वर्षापूर्वी साखर कारखाना काढलेला होता. पण त्या मुलामध्ये ती कुवत असती तर मागच्या 10-15 वर्षापूर्वीच तो मुलगा आमदार झाला असता. आता दादांना चालता येत नाही, बोलता येत नाही, पळता येत नाही. दादांची तब्येत ही अतिशय वीक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नाईलाजानं त्या ठिकाणी त्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. हा मुलगा बोलत नाही, म्हणजे मुका आहे आणि अशा मुक्या मुलाच्या पाठीमागं तालुका उभा राहणार का? दुसरा विषय असा आहे की तो लोकांच्या हृदयामध्ये उतरला नाही, तो सेल्फिश आहे आणि त्यामुळं लोक त्या पाठीमागं जाणार नाहीत. आणि त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबाच्या विचाराचे लोक आहेत. बबनदादांनी लोकसभेला साथ सोडली, <clears throat> त्याही परिस्थितीमध्ये 69,000चं मताधिक्य आम्ही घेतलं होतं आणि पुढेही या अभिजित आबांच्या निमित्तानं आम्ही किमान एक 50,000चं मताधिक्य त्या ठिकाणी घेऊ. लोक मतामध्ये उतरतात आणि त्या ठिकाणी मतदान होणार आहे.
ओके.